मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करायची, त्यासाठी कीटकनाशक टॉनिक कोणतं वापरायचं, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी पहिल्या फवारणीमध्ये मागारड्या कीटकनाशकांचा वापर करतात. मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला अजिबात मागारड्या कीटकनाशकांचा वापर करायचा नाही, कारण जर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेपासून खूप मागारड्या कीटकनाशकांचा वापर केला तर फुलावस्था आणि बोंडावस्थेत जी काही कीड आहे त्या किडीची प्रतिकारशक्ती वाढते आणि आपण नंतर कितीही मागारड्या कीटकनाशकांचा वापर केला तरी त्या किडीचं व्यवस्थापन आपण चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला अशा कीटकनाशकाचा वापर करायचा आहे ज्या कीटकनाशकाची गरज खरंच आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत आहे. मित्रांनो, कापूस पीक लागवड केल्यानंतर तुम्ही बघू शकता 6 जूनची लागवड आहे, आज जवळपास 20 दिवस पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिली फवारणी करायची आणि या फवारणीचा हेतू आहे रसशोषण कीड नियंत्रण, कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मावा, फुलकिडे, तुडतुडे आणि पांढरी माशी यासारख्या रसशोषण किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आणि या किडीच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड आणि थायमिथॉक्झेम कंटेन असलेलं तुम्ही कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये खूप पॉप्युलर असलेलं बायर कंपनीचं कॉन्फिडर या कीटकनाशकाचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर प्रति 15 लिटर पंपसाठी 10 मिली किंवा सिंजंटा कंपनीचं एक्ट्रा ज्यामध्ये थायमिथॉक्झेम आहे याचा जर वापर तुम्हाला करायचा असेल तर प्रति 15 लिटर पंपसाठी 10 ग्राम कॉन्फिडर किंवा एक्ट्रा या दोन्हीपैकी तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा वापर पहिल्या फवारणीमध्ये करू शकता. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पहिली फवारणी करणार आहे त्या फवारणीमध्ये आपल्याला टॉनिक किंवा विद्राव्य खताचा सुद्धा वापर करायचा आहे, कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपण चांगल्या अन्नद्रव्याचा वापर केला तर आपल्या कपाशीची अधिक वाढ होणार आहे किंवा फुटवे देखील अधिक येणार आहे. मित्रांनो, शक्यतो तुम्ही मार्केटमध्ये बायोविटा एक्स नावाचं एक टॉनिक आहे, या टॉनिकचा वापर तुम्ही करू शकता, कारण या टॉनिकमध्ये जवळपास 60 पेक्षाही जास्त पोषक तत्व असल्यामुळे जास्तीत जास्त कापसाची चांगली वाढ होईल आणि जास्त फुटवे येण्यासाठी मदत होईल. किंवा मित्रांनो, मार्केटमध्ये विद्राव्य खत आहे 19 19 19 या खताचा देखील तुम्ही वापर प्रति 15 लिटर पंपसाठी 60 ग्राम याप्रमाणे करू शकता. मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपण जे काही विद्राव्य खत वापरत आहे 19 19 या खताचा वापर 100 ग्राम करायचा नाही, कारण जर तुम्ही या विद्राव्य खताचा अधिक वापर केला तर सुरुवातीला जे कवळे पानं असतात त्या पानावर स्कॉर्चिंग देखील येऊ शकते. ही एक गोष्ट शेतकरी बांधवांनी ध्यानात ठेवावी. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना बायोविटाचा वापर करायचा ते प्रति 15 लिटर पंपसाठी 30 मिली याप्रमाणे करू शकता. म्हणजे मित्रांनो, पहिलं कॉम्बिनेशन कॉन्फिडर 19 19 किंवा बायोटा एक्स, दुसरं कॉम्बिनेशन एक्ट्रा 19 19 किंवा बायोटा एक्स, अशा पद्धतीने तुम्ही पहिली फवारणी करू शकता, ते पण कमी खर्चामध्ये आणि 100% रिझल्ट देणारी. धन्यवाद.